हॅलो लाडक्या बहिणींनो आणि लाडक्या ताईंनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आणि त्याचा 17वा हप्ता म्हणजेच नोव्हेंबर महिन्याचा हप्ता आणि डिसेंबर महिन्याचा हप्ता म्हणजेच 18वा हप्ता याचे वितरण झालेले आहेत. तरी सुद्धा अनेक लाखो लाडक्या बहिणींच्या अकाउंटमध्ये पैसे जमा झालेले नाही आहेत. सोबतच eKYC सुद्धा लाखो बहिणींची झालेली नाही आहेत. यासाठी ज्या बहिणींना लाभ बंद झालेला आहे त्या बहिणींना लाभ सुरू करण्यासाठी बघा लाडक्या बहिणींनो आंदोलन सुरू झालेले आहेत. आता बहिणी मैदानामध्ये उतरलेल्या आहेत. भलेही रिझल्ट तिकडे काही हो, निवडणुकीचा रिझल्ट काही हो, तरी सुद्धा लाडक्या बहिणींनो आता तुम्ही मैदानामध्ये उतरलेल्या आहेत. आणि ज्याही ठिकाणाहून, ही भंडाराची बातमी आहे लाडक्या बहिणींनो, भंडाराची बातमी आहे. इथे मुंबई आणि कोलकाता जो हायवे आहे याला रोको म्हणजे रस्ता रोको आंदोलन सुरू केलेलं आहे. आणि ज्याही बहिणींना 17वा आणि 18वा हप्ता भेटलेला नाहीये नोव्हेंबर आणि डिसेंबरचा, सोबतच ज्या बहिणींची eKYC झालेली नाहीये किंवा चुकलेली आहे अशा बहिणींनी हे केलेलं आहे आंदोलनाला सुरुवात. आणि 17वा हप्ता आणि 18वा हप्ता तुम्हाला भेटणार म्हणजे भेटणार. हे सगळं लाडक्या बहिणींनो विथ प्रूफ सहित तुम्हाला दाखवतो, सगळंच आपण करणार आहोत. आता लाडक्या बहिणींचा सपोर्ट सुद्धा आपल्याला भेटलेला आहे. आणि याच गोष्टीला मी तुम्हाला म्हणत होतो की महाराष्ट्रातील प्रत्येक बहिणीपर्यंत व्हिडिओ पोहोचवा. आणि लाडक्या बहिणींनो या व्हिडिओमध्ये जेव्हा माझे प्रतिनिधी या ठिकाणी पोहोचले तर त्यांनी सुद्धा हे सांगितलं की आपण GK Academy video पाहिले होते आणि त्याच्या माध्यमातून आम्ही पुढाकार घेतला. तर याचा आनंद मला होतोय की सरकारच्या विरोधात लाडक्या बहिणी आता मैदानामध्ये उतरलेल्या आहेत. चला तर लाडक्या बहिणींनो या प्रवासाला सुरुवात करूयात. आणि जोपर्यंत आपले पैसे, लाडक्या बहिणींचे पैसे तुमच्या अकाउंटला क्रेडिट होत नाही 17वा आणि 18वा हप्ता, तोपर्यंत या ठिकाणी आपण आमरण उपोषण करूयात, सगळं करूयात. बघा लाडक्या बहिणींनो, लाडकी बहीण योजना, लाडक्या बहिणींनी मुंबई कोलकाता महामार्ग रोखला, 2 महिन्याचे मानधन न मिळाल्याने आक्रमक पवित्रता. आता पवित्रा तुम्ही जर बघितलं असेल लाडक्या बहिणींनो, 17वा आणि 18वा हप्ता, त्याचबरोबर दुसरी मागणी होती जून जुलै ऑगस्ट मध्ये ज्या बहिणींचे लाभ बंद झालेले आहेत त्यांच्यासाठी सुद्धा आपण मागणी धरून पकडलेली आहे. सोबतच तिसरी आहे eKYC ज्या बहिणींची झालेली नाही, ज्या बहिणींची eKYC झालेली नाही आहे. आणि चौथा मुद्दा लाडक्या बहिणींनो, ज्यांची eKYC चुकलेली आहे अशा प्रत्येक बहिणीसाठी हे आंदोलन असणार आहे. आणि याला जोपर्यंत आपल्या अकाउंटला पैसे जमा होत नाही तोपर्यंत आपण हे उचलून धरणार आहे. लाडक्या बहिणींनो, तुम्ही या फ्रंटला खेळताय, मी ऑनलाईन फ्रंटला खेळतोय RTIच्या माध्यमातून. कसं नाही करत सरकार, बघूयात आता.
सरकार कसं करत नाही, लाडक्या बहिणींना लाभ कसा देत नाही, हे सुद्धा आपण या ठिकाणी आता बघणार आहोत. आणि thanks to everyone, महाराष्ट्रातील तमाम बहिणींनी ज्या ठिकाणी या व्हिडिओला बघितलं, कमेंट केली, सोबतच प्रक्रिया दिली, त्या प्रत्येक बहिणीचा मी अंतःकरणातून आभारी आहे. आणि असंच लाडक्या बहिणींनो करत राहा, व्हिडिओला लाईक करत राहा, सबस्क्राईब करत राहा, चॅनलला व्ह्यूज द्या, जेणेकरून आपला जो आवाज आहे सरकारपर्यंत पोहोचेल आणि या सगळ्या गोष्टी आपल्या काय होतील, परिपूर्ण होतील. बघा लाडक्या बहिणींनो, भंडाराची न्यूज आहे. भंडारा मुंबई कोलकाता महामार्ग, मुंबई कोलकाता महामार्ग रोको आंदोलन चालू आहे. आणि हेच मी म्हणतोय, महाराष्ट्रामध्ये सगळ्या ठिकाणी आपण पुण्याला सुद्धा करू शकतो लाडक्या बहिणींनो, आपण छत्रपती संभाजीनगरमध्ये सुद्धा करू शकतो, आपण मुंबईला सुद्धा करू शकतो, आपण नागपूरला सुद्धा करू शकतो. फक्त आता लाडक्या बहिणींचा सपोर्ट येणं अत्यंत गरज आहे. आणि लाडक्या बहिणींनो, जर तुम्ही तुमच्या ठिकाणी असाल आणि तुम्ही जर करू शकत नसाल तर या व्हिडिओला कमेंट बॉक्समध्ये सांगाल की दादा आमची eKYC झाली आहे तरी पैसे आलेले नाही आहे, सोबतच आमची eKYC झालेली नाही आहे तर आम्हाला पुन्हा सुरू करण्याची मुभा द्यावी. सोबतच लाडक्या बहिणींनो, ज्या बहिणींना पैसे आलेले आहेत त्यांनी सुद्धा कमेंट करावं की ज्या बहिणींना पैसे भेटलेले नाही आहेत त्यांच्यासाठी सुद्धा आता त्या उभ्या राहतील. बघा लाडक्या बहिणींनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा नोव्हेंबर आणि डिसेंबरचा हप्ता वर्ग करण्यात आल्याचं सरकारकडून सांगण्यात आलं आहे. मात्र अजूनही राज्यातील अनेक लाडक्या बहिणींना नोव्हेंबर आणि डिसेंबरचा हप्ता म्हणजे पैसे मिळालेले नाही आहेत, त्यामुळे लाडकी बहिणी नाराज झालेल्या आहेत. दरम्यान आज भंडारा तालुक्यामध्ये किंवा जिल्ह्यामध्ये लाडक्या बहिणींचा संताप पाहायला मिळाला. संताप लाडक्या बहिणींनी शनिवारी सकाळी मुंबई कोलकाता महामार्ग अडवला, त्यामुळे काही वेळ वाहतूक कोंडी झाली आणि वाहनांच्या रांगा बघायला मिळाल्या. हे महाराष्ट्राच्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये आपल्याला करायचं आहे, प्रत्येक जिल्ह्यामध्ये. आणि जे सरकार झोपलेलं आहे ना, या झोपलेल्या सरकारला काय करायचं आहे, उठवायचं आहे. झोपलेल्या सरकारला काय करायचं आहे, उठवायचं आहे लाडक्या बहिणींनो. कारण हे जे सरकार आहे ना, नाटक करत आहे झोपण्याचं, झोपलेलं नाही आहे, झोपण्याचं नाटक करत आहे. आणि झोपलेल्या जो व्यक्ती नाटक करतो ना त्याला उठवणं कठीण असतं, पण आपण थांबणार नाही आहे, आपण लढणार आहे आणि आपण मैदानामध्ये उतरलेलो आहे. भंडारा शहरातील नागपूर नाका परिसरात महामार्गावरील ठिय्या आंदोलन टाकलेले आहेत. महिलांनी महामार्ग रोखून धरल्याने दुतर्फा वाहनांच्या लांबच्या लांब रांगा लागल्या आहेत. 2 महिन्याचे पैसे खात्यात का जमा झाले नाही असा संतप्त सवालही या महिलांनी यावेळी केला. पैसे लवकरात लवकर खात्यात जमा करावेत अशी मागणी त्यांनी यावेळी केली. महानगरपालिका निवडणुकीआधी सरकारकडून 2 महिन्याचे मानधन एकाच वेळी देण्याचे आश्वासन देण्यात आले होते, 100% केले होते. अनेक मंत्र्यांनी या ठिकाणी प्रतिक्रिया दिली होती की 2 महिन्याचे पैसे 3000 रुपये लाडक्या बहिणींच्या अकाउंटमध्ये जमा होणार आहे, पण दिले एकाही महिन्याचे नाही. ज्या बहिणींना भेटला त्या बहिणी खुश आहेत, पण ज्या बहिणींना भेटला नाही त्या बहिणींचं का?
ज्या बहिणींचा लाभ जूनपासून बंद झालेला आहे त्या बहिणींचं का? ज्या बहिणींना नोव्हेंबर आणि डिसेंबरमध्ये भेटला नाही त्यांचं का? ज्या बहिणींची eKYC झालीच नाही त्या बहिणींचं का? ज्या बहिणींची eKYC होईल आणि त्याच्यानंतर त्या अपात्र ठरेल त्यांचं का? कोणीतरी वाली पाहिजे ना, कोणीतरी सरकार विरोधात बोलायला पाहिजे है ना. तांत्रिक अडचणीमुळे काही लाडक्या बहिणींना मानधन मिळालं नाही. आता हे तांत्रिक अडचण लाडक्या बहिणींची नाही आहे, मग हे जे पैसे आहेत सरकारने लाडक्या बहिणींना द्यायला पाहिजे का? याचं उत्तर आहे यस, द्यायलाच पाहिजे, अन्यथा सरकार आता ठिकाणावर राहणार नाही. बरोबर लाडक्या बहिणींनो, तुम्हाला मी हेच सांगत होतो गेल्या कित्येक दिवसांपासून. हे बघा आपला अर्ज लाडक्या बहिणींनो, लाडकी बहीण योजना अंतर्गत 2025 नोव्हेंबरचा लाभ न मिळाल्याबाबत आणि सोबत जून 2025 अशा पद्धतीचे आपण या RTIच्या माध्यमातून आपण सगळं ट्रान्सपरंट करणार आहोत. तुमच्यापर्यंत ही सगळी इन्फॉर्मेशन येणार आहे, बरोबर, की का बरं लाडक्या बहिणींचा लाभ बंद झाला, प्रलंबित झाला, नाकारला, या योजनेत नोव्हेंबर 2025 नंतरचा लाभ कोणत्या शासन निर्णयाने आदेशाने थांबवण्यात आला, सगळं आपण या ठिकाणी बघणार आहोत. त्यानंतर जून 2025 अनेक महिलांना लाभ बंद झाला यासंबंधी, बरोबर, विभागाने काढलेल्या आदेश, सूचना, परिपत्रके याची प्रत द्यावी ही सुद्धा आपण मागून घेतलाय सरकारकडनं. माझ्या अर्जाची अर्जस्थिती पेंडिंग, रिजेक्ट, अप्रूव्ह काय आहे, कोणत्या स्थितीमध्ये आहे, कारण अनेक लाडक्या बहिणींना हे बघता आलेलं नाहीये, अनेक लाडक्या बहिणींना हे बघता आलेलं नाहीये. नोंद क्रमांक, तारीख, संबंधित अधिकाऱ्याचे नाव हे सुद्धा या ठिकाणी त्यांनी सांगावं, अन्यथा मोठी कारवाई होईल, कारण की आता लाडक्या बहिणी शांत बसणार नाहीये. लाभ पुन्हा सुरू करण्यासाठी अर्जदाराने कोणती कागदपत्रे प्रक्रिया पूर्ण करणे आवश्यक आहे याची सविस्तर माहिती द्यावी, ही सुद्धा आपण मागून घेतली आहे. आणि ही माहिती जिल्हा आणि तालुका स्तरावर किती महिलांचा लाभ बंद झाला नोव्हेंबर, जून, त्याचबरोबर eKYC किती महिलांची झाली आणि किती महिलांची झाली नाही या संदर्भातला सर्वच डाटा आपण सरकारकडनं मागून घेत आहोत. आणि 30 दिवसाच्या आत हे भेटणं आता गरजेचं आहे, 30 दिवसाच्या आत. आणि माहिती न दिल्यास आपण जे पुढील कारवाई आहे यासाठी आता पुढे जाणार आहोत. आणि हे बघा, हे माझं ॲप आहे, इथे तुम्ही बघू शकता. GK Academy जाऊन तुम्ही ऑनलाईन बघू शकता लाडक्या बहिणींनो. आणि त्याच्यानंतर I hope की तुमचा जो लाभ आहे तो सुद्धा इथे पुढे करतील. कोणी तुमचे मित्रमैत्रिणी असेल त्यांना तुम्ही सांगू शकता की पॉलिटिकल सायन्स हे कॉम्पिटिटिव्ह एक्झामसाठी महत्त्वाचा विषय असतो, याचे क्लासेस मी घेतो, बरोबर. 17वा आणि 18वा हप्ता काय भेटणं गरजेचं आहे, कारण सरकारने अनेक चुका सरकारकडनं झालेल्या आहेत, तांत्रिक चुका आहे, टेक्निकल आहे, लाडक्या बहिणींचा यामध्ये काहीही दोष नाही आहे. आणि आंदोलन सुरू झालेलं आहे. कुठे बघा, भंडारा हा तालुका आहे, विदर्भामध्ये, महाराष्ट्रातला एक भाग आहे. आणि इथे जर तुम्ही बघितलं असेल तर अशा माध्यमातून आपल्याला समोर दिसतं की आंदोलन झालंय. एक अशा पद्धतीने आंदोलन महाराष्ट्रामध्ये करू आणि एक ऑनलाईन पद्धतीने मी तर आता लढूनच राहिलो आहे. तर तुमचा सपोर्ट या ठिकाणी गरजेचा असेल. तुम्ही तुमच्या प्रतिक्रिया, तुम्ही या व्हिडिओचा स्टेटस तुमच्या मैत्रिणीपर्यंत, सोबतच तुमच्या गावातील लोकांपर्यंत या व्हिडिओला पोहोचवा आणि या बोगस सरकारला आता आपल्याला दाखवून द्यायचं आहे की युनिटीचीच ताकद किती असतं. आपण एकत्र आलो तर सरकारला सुद्धा नतमस्तक व्हावं लागेल, हे आपल्याला या ठिकाणी सरकारच्या लक्षात आणून द्यायचं आहे लाडक्या बहिणींनो. म्हणून आता बहिणींनी जो आक्रमक पवित्रा घेतलेला आहे याला थांबवू देऊ नका. जोपर्यंत आपला लाभ सुरू होत नाही तोपर्यंत हे असंच कंटिन्यू राहावा. तर एवढीच अपेक्षा करतो की तुम्ही व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब कराल आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवाल, जेणेकरून नवीन अपडेटसाठी तुम्हाला या ठिकाणी कुठे जाण्याची गरज असणार नाही.